Good morning. हां, काहीच चांगली नव्हती, म्हणजे कसं होतं तर हे खूप होत होते, म्हणजे असं आतमध्ये आहे, थोडंसं उतरलं ना रिक्षाने मॅच होऊन जातं. तर बघा 4:30ला इथे पोहोचलो अक्कलकोट. रुपये रिक्षाचं आणि 25 मिनिटं लहान होती रूम, काय चांगली नव्हती. हाय, ट्रॅव्हल विथ सपनीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चालली आहे अक्कलकोटला आणि मी फर्स्ट टाईम चालली, तर मी तुम्हाला पूर्ण जर्नी वगैरे दाखवेल, रेल्वेचं तिकीट वगैरे, रेल्वेची डिटेल वगैरे सगळं त्याच्यामध्ये दाखवेल. आणि मी चालले कल्याण टू अक्कलकोट अशी चालली आहे. तर सगळे रेल्वे किती अवेलेबल असतात, काय प्राईज मी सगळं सांगेन, तर तुम्ही लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर ही बघा माझी मम्मी आहे, 9 तासाचा प्रवास आहे म्हणून ती चपाती आणि इथे बटाट्याची भाजी बनवून देते. Good morning. हां, तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया स्टेशनवरती. तर आता मी स्टेशनला पोहोचलेले आहे. मी रेल्वेमध्ये बसले किंवा रेल्वे आल्यावर तुम्हाला एकदा दाखवेल. तर आता ना आम्ही रेल्वेमध्ये बसलोय, उद्यान एक्सप्रेस आहे. तर मी थोडे म्हणजे आवाज इथे येणार नाही, तर मी थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला डिटेलमध्ये प्राईज वगैरे सांगेल तिकीटची. तर आपण थोडं मला आता वाटतं पुण्याला वगैरे आपण पुणे स्टेशनला वगैरे पोहोचल्यावर आपण भेटूया. आणि बरोबर 9 वाजता बरोबर आली, 9:05ची ट्रेन होती, बरोबर टाईमवरती आली, लेट वगैरे नाही केला.
साठी सर्वात आधी आपल्याला make my trip app open करायचं आहे. Make my trip app open करताच वरच्या बाजूस ट्रेन आणि बसचा सिम्बॉल दिसेल, तिथं क्लिक करायचं आपल्याला. आणि आपल्याला ट्रेनचे तिकीट बुक करायचं आहे म्हणून इथे क्लिक करायचं आहे. आणि इथून सर्वात आधी जिथून आपण जाणार आहे तिथले लोकेशन, जिथे आपण जाणार आहे तिथले लोकेशन आणि डेट. तर तिकीट बुक करताना कमीत कमी 1 महिना अगोदर तिकीट बुक करा आणि तिकीट बुक करताना add free cancellation full refund select करा. तर चला, मुंबई टू कल्याण आणि अक्कलकोट लोकेशन टाकलेले आहे 10 एप्रिलची तारीख तुम्हाला दाखवण्यासाठी. सर्च.
तर कल्याणवरून दोन ट्रेन अक्कलकोटला जातात. एक आहे रात्रीची 11:55ची, जी सकाळी 7:26ला पोचते आणि दुसरी आहे सकाळी 9 वाजताची, जी संध्याकाळी 4:15 ते 4:30च्या आसपास अक्कलकोटला पोचते. तर इथून तिकीट बुक करायचं असेल तर इथे खाली तुम्हाला दिसत आहे स्लीपर SL म्हणून, तर इथे वेटिंग लिस्ट असते. जर तुम्ही एक महिना अगोदर करणार तर 27 ते 28 सीट अवेलेबल असतात. तर आपल्याला तिकीट बुक करायचं असलं तर नॉर्मल SLवाला सीट असतं, त्याच्यावर क्लिक करायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की जेव्हा पण आपण तिकीट बुक करतो ना, तेव्हा आपले IRCTC ID open करून घ्या. जर तुम्हाला IRCTC ID open करून घ्यायची असेल तर प्लेस्टोरवरून IRCTC app घ्या आणि डाउनलोड करा आणि आपली पूर्ण माहिती, ट्रॅव्हल डिटेल्स टाकायचे आहे. त्याच्यानंतर तुमची ईमेल ID आहे, ती ईमेल ID टाकायची आणि एंटर GST details जर नसेल तर ऑप्शनल आहे ते आणि प्रोसेस टू पेमेंट करायचं आहे. तर इथं मी माझी जीमेल ID टाकतो आणि प्रोसेस टू पेमेंट करतो. तर इथे आधी तुमचा IRCTCचा इन्फॉर्मेशन टाकायची असते. तर असं तिकीट बुक करायचं आहे.
तर आता आपण अक्कलकोटला पोहोचलेलो आहेत आणि मी तुम्हाला जसं की सांगणार होते सगळं रेल्वेचं, तर मी ते स्क्रीन रेकॉर्डिंग करून ते सगळं सांगते आणि परत पुढे रिक्षाचं वगैरे किती असतात ते पण पुढे सांगते. ते रिक्षा दिसतात ते, तर आपण आता बघूया किती आहे तिकीट वगैरे. इथे पुढे तर खूप सारे रिक्षा दिसतात आहे. तर आता अक्कलकोटला पोहोचलेलो आहेत आणि एका सीटचं तिकीट घेतलं होतं 40 रुपये रिक्षाचं आणि 25 मिनटं लागले. तर आता आपण इथे रूम वगैरे बघूया. आता आम्ही एक रूम बघितली होती, त्यांनी आम्हाला त्याचे 1500 रुपये सांगितले आणि खूप घाण होती रूम, काय चांगली होती. बार्गेनिंग पण केली आम्ही, पण काय फायदा नव्हता. आम्ही दुसरी रूम बघतोय. तर मी तुम्हाला याच्यामध्ये रूमचं पण थोडंफार सांगेन, कारण की नवीन असलं की लोक फसवतात पण इथे.
ही रूम आहे बघा, याचे 1500 रुपये सांगितले. ती AC वाली रूम आहे, वॉशरूम वगैरे. आम्हाला फक्त फ्रेश व्हायचं आणि आम्ही 3 जण आहेत, 3-4 जण आहेत, फक्त फ्रेश व्हायचं आम्हाला. तर बघू, व एक वरती पण आहे इथे. ही नॉन AC वाली आहे आणि ही AC वाली आहेत. आपण बघा. आणि ते तर आपण म्हणजे स्टार्टिंगला आम्ही इथं आलो, जेव्हा अक्कलकोटला उतरलो होतो ना, मी इथे आम्ही एक रूम बघितली इथे, पण ती रूम काहीच चांगली नव्हती. म्हणजे कसं होतं माहिती का, त्यांनी आम्हाला ACची प्राईस सांगितली होती 2500 आणि नॉन ACची प्राईस सांगितली होती 1500. तर हे खूप होत होते म्हणजे असं 2500 वगैरे. तर मग आम्ही परत आतमध्ये आलो आणि ते आम्ही ऑनलाईन वगैरे बघितले रूम, तर हे आम्हाला कमी वाटले. म्हणजे AC price आहे 1500 आणि नॉन ACची प्राईस 800-900पर्यंत भेटून जाते. तर कसं माहिती का, जरा थोडंसं आतमध्ये या, थोडंसं उतरलं ना रिक्षाने वगैरे तर थोडंसं आतमध्ये यायचं, थोडंसं आतमध्ये ते इन्क्वायरी करायची. ऑनलाईन पण बघू शकतात, पण असं लोकलमध्ये पण खूप आहेत. आणि जर आपण एकदम तिकडे बाहेर बघितलं तिकडे प्राईस खूप आहेत. आणि ही रूम भेटली तर ही खूप चांगली भेटली आहे. आणि त्याच्यामध्ये मी या व्हिडिओमध्ये सगळं रेल्वेचे डिटेल वगैरे, तिकीट वगैरे सगळं दिलेलं आहे, तर तुम्ही सगळं ते बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण ह्या दुसरा व्हिडिओ चालू करते, जे की असणार की इकडचे सगळे मंदिर, तर ते तुम्ही बघायला विसरू नका. तर आपण आता या व्हिडिओला एंड करूया आणि मी तुम्हाला हा एकदा रूम दाखवते कसा आहे ते बघा. आणि जर ह्यांचा कॉन्टॅक्ट भेटला
मिरर पण आहे. आणि त्यांनी आम्हाला येऊन विचारलं पण की तुम्ही यूट्यूबर आहेत का. मी तुम्हाला यांचा नंबर वगैरे दाखवते याच्यामध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देते मी, तर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
तर आता तुम्ही रूम वगैरे सगळं काय बघितलं असेल तर मी एकदा परत सगळं तुम्हाला एकदा हे करतो, कारण की ना दिवसभर रेल्वेमध्ये प्रवास वगैरे केला तेवढं प्रॉपर ब्लॉग काय बनवता नाही आलं, कारण की ट्रॅव्हल हे ते सगळं खूप मिक्स मॅच होऊन जातं. तर बघा, सकाळी सकाळी आमची 9ची उद्यान एक्सप्रेस होती, ती होती 9:05ची आणि ती बरोबर टायमावरती आली होती. आणि दुसरी आम्ही इथे पोचलो, आम्ही 4:30ला इथे पोचलो अक्कलकोटला. आणि मग त्याच्यानंतर आम्हाला रूम वगैरे हे सगळं 5 5:30पर्यंत झालं आमचं रूमचं वगैरे सगळं करून. तर तो फ्रेश वगैरे होऊन आम्ही तिकडे जाऊ. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये ना मी लास्टला ना पूर्ण बजेट, म्हणजे आता सध्याला मी ट्रिपला आहे पण येणं जाण्याचं पूर्ण बजेट आहे ना मी इथे स्क्रीनवरती तुम्हाला लिहून देते. इथे असं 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 दिसेल, असं मी काहीतरी एडिटिंग करताना टाकून देते. तर तुम्हाला व्हिडिओ खरंच कसा वाटला ते सांगा. आणि थोडंसं मला ब्लॉग करायला थोडंसं हे वाटतं, कारण की मी नवीन आहे, माझा दुसराच ब्लॉग आहे हे, तर मी ट्राय करेन अजून चांगलं बनेल. आणि मागे बघा किती मस्त ग्रीन ग्रीन आहे आणि खूप छोटं छोटं आहे इकडे रस्ता वगैरे. तर चला आता आपण मंदिराच्या व्हिडिओला स्टार्ट करूया, फ्रेश वगैरे होऊया. Bye bye.
मी आता व्हिडिओ बंद केला तर मला तुम्हाला एक सांगायची खूप इच्छा होती. मी खूप खुश आहे की मी 2 वर्ष झालं अक्कलकोटचा प्लॅन बनवत होते, पण माझा दरवेळेस हा प्लॅन फ्लॉप होत होता, दरवेळेस फ्लॉप होत होता. पण ह्यावेळेस मला खरंच समर्थांनी बोलवलं इथे, तर मला खूप खुशी होती. मी बंद केलं तर ब्लॉग पण मला परत सांगायचं होतं, पण मला जेव्हा इथे तेव्हा रेल्वेतनं उतरलं की खूप भारी वाटलं की मी त्या अक्कलकोटमध्ये पोहोचले म्हणून खूप भारी वाटलं. म्हणजे ह्यावेळेस खरंच स्वामी समर्थांनी बोलवलं होतं आणि खरंच यावेळेस काहीतरी चांगलं होईल असं मी अपेक्षा करते. आणि आता ब्लॉग संपवते, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक्साइटमेंट असेल कारण की आपण दर्शन करणार आहोत. चला बाय बाय.